आपण पाहत आहात वंदे मातरम न्यूज.
बिन पगारी फुल अधिकारी अशा प्रकारच्या काही लोकांमुळे नागरिकांची गैरसोय. शिरोळ विजयसिंह नगरमधील वॉर्ड क्रमांक 4 मध्ये कॉन्क्रीटचा रस्ता व गटारी नगरपालिकेने केलेले आहेत. हे गटारीचे पाणी ज्या ठिकाणी शेवटी जुन्या ओढा चाचीला जाते त्या ठिकाणचे गटारीचे तोंड बंद करून एका जेसीबी ड्रायव्हर व त्याच्या मालकाने मुद्दाम कायदा हातात घेत मनमानी कारभार केला आहे. गटारीचे तोंड बंद झाल्यामुळे पाणी गटारीत तुंबत आहे. त्यामुळे नागरिकांना नाहक त्रास होत असून त्यांच्या आरोग्याचा प्रश्न तयार झाला आहे. विजयसिंह नगरमधील नागरिकांना नाहक त्रास व आरोग्याचा मोठा धोका निर्माण झाला आहे. सर्व लोक त्रस्त झाले आहेत. सर्वांना नाहक त्रास होत आहे. त्याला कारणीभूत असणारा एक जेसीबी ड्रायव्हर, त्याच्यावर सार्वजनिक गटार मुरुम घालून बंद करणे, कायदा हातात घेऊन मनमानी कारभार केल्यामुळे दंडात्मक व फौजदारी गुन्हा दाखल करावा आणि जेसीबी तात्काळ जप्त करावा. जेसीबी मालकाने कोणाच्या सांगण्यावरून असे कृत्य केले त्याची चौकशी करून या गैरप्रकारात सामील असणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करावी. असे न झाल्यास Republican Party of India Athawale गट यांच्या वतीने उग्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल. या आंदोलनात काही वित्त, जीवित व सार्वजनिक मालमत्तेस नुकसान झाल्यास या सर्वासाठी जेसीबी ड्रायव्हर व त्याचा मालक जबाबदार राहील, असा इशारा पार्टीच्या वतीने देण्यात आला आहे.
आज दिनांक 27 रोजी विजयसिंहनगरमधील चौकामध्ये आमच्या घराशेजारून जाणाऱ्या गटरीमधील पाणी सतत वाहत असते व ते गटरीतलं पाणी समोरच्या बाजूला जाऊन मेन गटरीला मिळत असते. त्या गटरीजवळ एका JCB ड्रायव्हरने मुरुम व घाण पाणी, साचलेले त्यातले घाण पाणी, मुरुम, माती असं त्या तोंडावर टाकून गटरी जाणारे पाणी बंद करून टाकल्यामुळे बाथरूमचे पाणी, धुण्या भांड्याचे पाणी हे मेन गटरीत येऊन गटर तुंबत असून नागरिकांचे आरोग्य धोक्यात निर्माण झालेलं आहे. तरी अशा JCB ड्रायव्हरवर दंडात्मक कारवाई करावी. तसेच त्या चौकामध्ये 4 PWDची झाडे होती, तीसुद्धा त्या JCB ड्रायव्हरने मोडून काढून PWDच्या झाडांचे नुकसान केले आहे. अशा JCB ड्रायव्हरला दंडात्मक कारवाई करून फौजदारी गुन्हा दाखल करून JCB जप्त करावा, ही नगरपालिकेने काळजी घ्यावी ही विनंती.
अशाच ताज्या घडामोडी आणि बातमीसाठी वंदे मातरम न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.